आदरणीय शेळके सरांचं आज व्याख्यान होतं, म्हणजे कार्यक्रमच होता आणि त्याच्यात मी त्यांच्या व्याख्यानाच्या टाईमला आलो. कदाचित पहिलं आलो असतो तर दोन चार मुद्दे मांडले असते, पण त्यांनी एवढं काही कव्हर केलंय की समुद्राच्या पुढे एक बकेटभर पाण्याचं काहीच व्हॅल्यू राहिलं नाही. म्हणजे अथांग असं नॉलेज. मला तर वाटतं ते मोबाईलवरचा टाइम बघू बघू बोलत होते, ते दिवसभर पण बोलले असते आणि आपल्याला जागेवर नाश्ता आला असता तर आपणही हल्लो नसतो आणि तेही बोलत राहिले असते. एवढं खरंच. हा, म्हणजे वेळ वाहते ना, फिजिकल हे पण आहे ती. तर म्हणजे एवढं सांगायचं तात्पर्य, एवढं सुंदर आणि छान समजून सांगितलंय सरांनी, त्याच्यातून माझ्या तर भरपूर कन्सेप्ट क्लिअर झाल्या. मला चौथीला भूगोलाचा पेपर होता, माझा आणि माझ्या मित्राचा प्र एका प्रश्नावर हे झालं. मी अफगाणिस्तानची राजधानी इस्लामाबाद लिहिली आणि मी देवाला प्रार्थना करत होतो की देवा, अफगाणिस्तानची राजधानी इस्लामाबाद होऊ दे, इस्लामाबाद होऊ दे.
<laughs>
आणि मी लई प्रार्थना केल्या आणि मग ते त्याच्यात जर एखादा आला असता, तुला अफगाणिस्तानची राजधानी इस्लामाबाद करूनच देतो, पाचशे रुपये दे, तर मी दिले असते.
ये घे फोन. हां, क्या बात! दिलं असतं, बरोबर.
मग हेच आहे की अंधश्रद्धा, जे आहे ते आहेच, ते बदलणारच नाही.
येस, बरोबर.
आपल्या भीतीचा कोणीतरी फायदा घ्यायला आणि त्याच्यातून आपण काहीतरी चुकीचं करायला. श्रद्धा असावीच, श्रद्धा असावं नाही.
येस
कोणी आई वडिलावर ठेवते, कोणी स्वतःवर ठेवते, कोणी माणसावर, कोणी सूर्यचंद्रावर, कोणी एखाद्या दगडावर बी ठेवत असत, परंतु त्याचा व्यापार झाला नाही पाहिजे. त्याचा म्हणजे त्याच्यातून दुसऱ्यानं म्हणजे दिशाभूल केली नाही पाहिजे. मी एखादी शक्ती मानतो, रोज सकाळी प्रार्थना म्हणतो, अभ्यास करतो, बरोबर आहे, परंतु त्या शक्तीच्याच मागं लागलो मी अभ्यासच सोडला तर माझा रिझल्ट येणार नाही, बरोबर आहे.
येस, बरोबर.
मला अभ्यास करावा लागेल, मला मेहनत करावी लागेल. तुम्ही जर मेहनत करू लागल्या नव्याण्णव टक्के सक्सेस, एक टक्का जे लक म्हणतात तीच कुठेतरी काहीतरी असल असावी, परंतु ती आहे म्हणून जर बाजारीकरण होत असेल तर ते शंभर टक्के चुकीचं आहे आणि याला कुणीही बळी पडू नये. आप एव अन्निसच्या प्रयत्नांमुळे, बऱ्याच त्यांच्या संघर्षामुळे आपल्याकडं पण अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आता आलेला आहे.
झालं.
या कायद्याखाली जर कोणी कोणाची हे करत असेल, पिळवणूक करत असेल, काही चुकीचं काम करायला लावत असेल तर निश्चित नरबळी देत असेल. असे प्रकार आजही चालू आहेत. दुर्दैवाची गोष्ट, आपल्या इथंच लई जास्त नाही, पंधरा किलोमीटरवर मोहजा परांड्याला एका मुलीला किडनॅप केलं होतं.
केलं होतं, बरोबर. नर नरबळी
नरबळीसाठीच होतं ते. एकदम घराच्या शेजारच्या बाईनं ऍडमिट केलं होतं आणि तिला शोधायला सगळ्यात पहिलं पुढं तीच बाई होती. पोलीस चार दिवस दिवस रात्र परेशान होते आणि शेजारच्या घरात निघाले, जेव्हा चौकशी झाली त्यावेळेस तिचं नरबळीचाच प्लॅन होता.
तळ ठोकूनच होतं. बरोबर.
तर अशा घटना आपल्या आजूबाजूलाही राहतात. ॲज अ पोलीस म्हणून माझं कर्तव्य हेच आहे की कुठल्याही अंधश्रद्धेला बळी पडू नका. बाकी भाषण वगैरे करण्यासारखं काही ठेवलंच नाही सरांनी. सर पहिलं बोललो असतं तर काही बोललो असतं तर पण मंत्रमुग्ध झालो सरांचं ऐकून. अगोदर थोडं उशीर झाला, नाही तर अगोदरच्या व्याख्यात्यांचंही ऐकायला भेटलं असतं. तरी मला या ठिकाणी बोलवलं आणि माझा यथोचित सत्कार केला, त्याच्याबद्दल मी आयोजक समितीचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.